नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक मोल संयुग म्हणजे किती ग्रॅम. मागच्या व्हिडिओमध्ये आपण याचे दोन उदाहरण पाहिलेले आहेत, एक कार्बन डायऑक्साईड आणि दुसरं NaOH म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड. तर संयुगाचा एक मोल म्हणजे काय? त्या संयुगाच्या रेणुवस्तुमाना एवढे मूल्य असलेले ग्रॅममधील वस्तुमान. मग आपल्याला इथे आता एक मोल NH3 म्हणजे अमोनिया काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल? अमोनियाचं रेणुवस्तुमान. मग यामध्ये घटक मूलद्रव्य कोण कोण आहेत? एक नायट्रोजन आहे आणि दुसरा हायड्रोजन. नायट्रोजनचं जे अणुवस्तुमान आहे ते आहे 14 गुणिला 1, कारण नायट्रोजनची संख्या एकच आहे. हायड्रोजनचं अणुवस्तुमान किती आहे? 1 आहे आणि हायड्रोजनची संख्या आहे एकूण 3. मग अमोनियाचं जे रेणुवस्तुमान येईल ते किती येईल? तर 14 अधिक 3 बरोबर 17, म्हणजे एक मोल अमोनिया बरोबर 17 ग्रॅम. पुढचं उदाहरण, एक मोल HNO3 म्हणजे नायट्रिक आम्ल बरोबर किती ग्रॅम? आता यामध्ये 3 घटक मूलद्रव्य आहेत, हायड्रोजन, नायट्रोजन आणि ऑक्सिजन. हायड्रोजनचं अणुवस्तुमान 1 गुणिला 1 म्हणजे 1 अधिक नायट्रोजन याचं अणुवस्तुमान आहे 14 अधिक ऑक्सिजन 16, संख्या आहे 3, म्हणजे 1 अधिक 14 अधिक 48, या तिघांची बेरीज येते 63, म्हणजे एक मोल नायट्रिक आम्ल बरोबर 63 ग्रॅम नायट्रिक आम्ल. एक मोल H2SO4 यामध्ये घटक मूलद्रव्य आहे हायड्रोजन, सल्फर, ऑक्सिजन. हायड्रोजनचं अणुवस्तुमान 1, संख्या आहे 2 अधिक सल्फर अणुवस्तुमान 32 गुणिला 1 अधिक ऑक्सिजन 16 गुणिला 4. आता यांची एकूण बेरीज किती येते? तर 98, म्हणजेच एक मोल सल्फ्युरिक ॲसिड बरोबर 98 ग्रॅम सल्फ्युरिक ॲसिड. आता बघूयात पुढील दोन उदाहरण. एक मोल मॅग्नेशियम ऑक्साईड, यामध्ये आहेत मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन. मॅग्नेशियमचं अणुवस्तुमान आहे 24 अधिक ऑक्सिजनचं अणुवस्तुमान आहे 16, दोन्ही अणू एक एकच आहेत आणि यांची बेरीज येते 40, म्हणजे 1 मोल मॅग्नेशियम ऑक्साईड बरोबर 40 ग्रॅम मॅग्नेशियम ऑक्साईड. आता पुढील उदाहरण, 1 मोल MgSO4 म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. यामध्ये मॅग्नेशियम, सल्फर आणि ऑक्सिजन असे 3 घटक आहेत. ऑक्सिजन 4 आहेत आणि बाकीचे मूलद्रव्य हे एक एक आहेत. तर मॅग्नेशियमचं अणुवस्तुमान 24 अधिक सल्फर 32 अधिक ऑक्सिजन 16 गुणिला 4 म्हणजेच 24 32 अधिक 64 बरोबर यांची बेरीज येते 120, म्हणजेच 1 मोल मॅग्नेशियम सल्फेट बरोबर 120 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट. धन्यवाद.